सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या 21 जून शुक्रवार रोजी वटसावित्री पौर्णिमा आलेली आहे. पौर्णिमेला प्रारंभ होणार आहे. उद्या सकाळी 7:31 पौर्णिमा प्रारंभ आहे. तर पौर्णिमा समाप्ती 22 जून सकाळी 6:32. आता उद्या वडाची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त काय? तर उद्या 7:31 पौर्णिमा प्रारंभ होत आहे. तर पौर्णिमा प्रारंभपासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत संपूर्ण दिवसभर वडाचे पूजन करण्यासाठी शुभच मुहूर्त आहे. फक्त दुपारी 12 ते 12:30 या अर्धा तासात करू नका. बाकी तुम्ही सकाळी 7:30 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत पूजा करू शकता. आता मी म्हणेल की सकाळी 12 वाजेच्या आतच आपण पूजा करून घेतली तर अतिउत्तम. पण काही माझ्या मैत्रिणी असतील, लहान मुलं, घरात आवरणं निवरणं भरपूर कामं असतात, नाहीच जमलं तुम्हाला, सगळंच कामं करून नाही जमलं तर मग तुम्ही 12:30 नंतर, दुपारी 12:30 नंतर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत केव्हाही तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही वडाची पूजा केली तरीही चालेल. मनोभावे करा, शांततेत पूजन करा, घाईघाई आटोपून घ्यायची म्हणून पूजा करू नका. आनंदाने करा, शांततेत करा आणि एकदम आनंदाने हा वटसावित्री पौर्णिमेचा दिवस आपल्या पतिदेवांसोबत, आपल्या मुलाबाळांसोबत, आपल्या घरात आनंदाने साजरा करायचा आहे. तुम्ही बाहेर पूजा करा, घरात पूजा करा. एखादं वडाचं झाड लावलं तर अतिशय चांगली गोष्ट आहे. तुम्हाला वडाचं झाड लावायचं असेल तुमच्या अंगणात लावा, कुंडीत लावा, पण एखादं वडाचं झाड लावायचं आहे उद्या. फांद्या तोडून पूजा करू नका, नाहीतर तुम्ही बाहेर गेलात पूजन करण्यासाठी झाडाखाली तरीही चालेल. आणि तुम्हाला झाड लावायचं असेल, अगदी लहान झाड असेल आणि त्याची पूजा केली तुम्ही तरीही चालेल, पण झाडाचीच पूजा करा. वडाच्या झाडाच्या पारंब्या फांद्या तोडू नका. इजा पोहोचेल वडाच्या झाडाला असं करू नका. मी म्हणेल कुठल्याच झाडाला कधी इजा पोहोचवू नये. त्याचबरोबर उद्या हिरव्या रंगाची साडी घालायची आहे आपल्याला. हिरवा रंग सौभाग्याचे प्रतीक आहे. माता लक्ष्मीचा, माता कुलदेवीचा अगदी आवडता बहरलेला शुभ रंग आहे, म्हणून या दिवशी हिरवा रंग परिधान करायचा आहे. त्याचबरोबर लाल, पिवळा, हळदी रंगाचा, केशरी रंगाचा, गुलाबी, जांभळा या रंगाच्या साड्या जरी असतील तरी आनंदाने परिधान करा. फक्त तुम्हाला पांढरा, निळा, डार्क निळा असतो तो, राखाडी, पांढरा, काळा या 3-4 कलरच्या साड्या घालू नका उद्या. उद्या छानशी अशी लाल, पिवळी, हिरवी अशा साड्या घालायच्या आहे. त्याचबरोबर उद्या काचेच्या बांगड्या, तुमची लहान मुलं असतील, तुम्हाला वाटत असेल हातात बांगड्या घालू का नको काचेच्या, अगदी लहान मुलं असतील आणि फुटल्या वगैरे तुम्हाला भीती वाटत असेल तर उद्या पूजेपर्यंत फक्त पूजा करोस्तोर जरी तुम्ही 2-2 हिरव्या बांगड्या घातल्या तरी पण चालेल, नंतर तुम्ही काढून ठेवल्या तरी चालेल. मी म्हणेल उद्याच्या दिवस तरी आपल्या हातात हिरव्या खळखळत्या बांगड्या राहू द्या. 6 घातल्या तर अतिउत्तम, पण लहान लेकरं असतील तर तुम्हाला नसेल वाटत घालायला एकदम बांगड्या जास्त, तर मग तुम्ही 2-2 का होईना, शुभ म्हणून बांगड्या 2-2 का होईना काचेच्याच घालायच्या आहे. टिचलेल्या वगैरे उद्या बांगड्या घालू नका. नवीन काचेच्या बांगड्या घेऊन या डझनभर आणि अर्ध्या ह्या हातात आणि अर्ध्या त्या हातात घालायच्या आहे, डाव्या आणि उजव्या हातात. एक उजव्या हातात जास्तीची बांगडी घाला, आपल्या पतीवर जे काही संकट असतं ते टळून जातं, सुख सौभाग्य प्राप्त होतं. म्हणून बांगड्या घेताना 12 बांगड्या, तुम्ही एक डझन बांगड्या घेतल्या तर एक बांगडी वाढती मागून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्या पतिदेवांवर कधीच कुठली इडापिडा यायला नको म्हणून या दिवशी आपल्याला आंबा, केळी, गहू, ब्लाऊज पीस, नारळ अशा वस्तू, म्हणजे एखादी गरीब स्त्री असेल, त्या वडाच्या झाडाची पूजन करायला गेल्या एखाद्या मंदिराजवळ तुम्ही आणि तिथं गरीब स्त्री असेल एखादी, तर तिला आवर्जून एक एक जरी वस्तू दिली तुम्ही, तुमच्या खिशाला परवडेल तेवढी, एक नारळ जरी अर्पण केलं तुम्ही तिला, गरीबाला दान केलं तरी पण सुख सौभाग्य प्राप्त होईल. त्याचबरोबर एखादी गाय दिसली तिला हळदी कुंकू लावा, तिला एखादी चपाती खाऊ घाला. आता चपाती नसेल, तुम्ही पूजा करायला बाहेर गेलेला असेल आणि तुमच्याकडं थोडेसे गहू असेल तर थोडेसे मूठभर गहू तिला खाऊ घाला. बरोबर जाताना एखादा गुळाचा खडा ताटात आपल्या राहूच द्या, आपण तिथं नैवेद्य म्हणून पण गुळ खोबरं तर वडाच्या ठिकाणी ठेवणार आहोत, थोडासा गूळ अजून आपल्या ताटात ठेवून घ्या आणि एखादी गाय दिसली तर मूठभर गहू आणि छोटासा गुळाचा खडा त्या गाईला खाऊ घाला. बघा, कायम तुमचे आणि तुमच्या पतीचे, मुलाबाळांचे रक्षण करतील देव देवी देवता. कसलंही संकट असेल ते टळून जाईल. आता थोडंसं सुताविषयी सांगते. सर्व स्त्रिया वडाच्या झाडाखाली पौर्णिमेला आपल्या पूजनासाठी जातातच. एकीची सूत गुंडी म्हणजे धागा असतो, एकमेकींना दुसरीला देऊ नका, ही चूक करू नका. वडाला फेरे मारताना 7 वेळा धागा गुंडाळून उरलेला धागा तिथंच खोचून द्यायचा आहे. कापायची किंवा तोडायची चूक करू नका. पूजा करताना आपला धागा आपणच न्यायचा आहे, एकमेकींकडे धागा मागत बसायचा नाही. आता आपण वडाची पूजा करणार आहोत तेव्हा आपल्याला एक म्हणजे एक आपल्याला मंत्र म्हणून पूजा करायची आहे. तर मंत्र सांगत आहे, सावित्री ब्रह्मवादिनी सर्वदा प्रिय भाषिनी तेन सत्ये नमा पाही दुःख संसार सागरात अवियोगी यथा देव सावित्र्या सहित तस्य ते अवियोग तथास्माक भूयात जन्म जन्मनी. पुन्हा एकदा मंत्र सांगते हा, सावित्री ब्रह्मवादिनी सर्वदा प्रिय भाषिनी तेन सत्ये नमा पाही दुःख संसार सागरात अवियोगी यथा देव सावित्र्या सहित तस्य ते अवियोग यथा स्माक भूयात जन्म जन्मनी. हा मंत्र तुम्हाला एखाद्या पुस्तकात वगैरे मिळून जाईल. तो मंत्र म्हटला तुम्ही तरीही चालेल आणि नाही चाला तुम्हाला मंत्र तर तुम्ही देवी लक्ष्मीचं नाव घ्या आणि आपल्या वडाला 7 फेरे मारा. आपल्या पतिदेवांसाठी देवी सावित्रीकडं प्रार्थना करायची आहे आणि आनंदाने पूजन करा. मनात कसलीही शंका ठेवू नका. छान अशी वडाची पूजा करायची आहे. आता उद्या वटसावित्री पौर्णिमा आहे. सकाळी लवकर उठायचं आहे. आपल्या घरात सुद्धा आपल्याला काही उपायसुद्धा करायचे आहे. तर महिलांनो, उद्या आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला थोडीशी चिमूटभर हळद टाकून आंघोळ करायची आहे. आता पौर्णिमा अमावस्या असली की आपण महिला केसांवरून डोकं धुवत नाही, म्हणजे केसांवरून पाणी घेत नाही असं शास्त्रात सांगितलेलं आहे. पण उद्या शुक्रवार आहे, वटसावित्री पौर्णिमा आहे. आपण महिला छान असं डोकं धुवून वगैरे छान केस धुवून तयार तर होणारच. मग काय करायचं, कुठला दोष लागू नये आपल्याला, कारण पौर्णिमा आहे, पौर्णिमा तिथीत डोकं धुवू नये असं शास्त्रात म्हटलेलं आहे. मग काय करायचं, कुठले दोष लागू नये म्हणून थोडीशी चिमूटभर हळद पाण्यात टाकून आंघोळ करायची आहे. बघा, कसलेच दोष तुम्हाला लागणार नाही. पौर्णिमा तिथीत जरी तुम्ही डोकं धुतलं तरीही दोष लागणार नाही, म्हणून चिमूटभर हळद टाकायची आहे. ही हळद जर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात टाकली, तुमचा गुरुग्रह शुक्रग्रह सुद्धा स्ट्रॉंग होईल, मजबूत होईल आणि जीवनातील प्रत्येक प्रत्येक यशस्वी गोष्ट तुमच्या चरणाशी येईल, म्हणजे सगळं सुख तुम्हाला मिळतील म्हटलेलंच आहे. गुरुग्रह आणि शुक्रग्रह ज्या व्यक्तीचा मजबूत असतो त्याला आयुष्यात कसलीच कमी पडत नाही असं म्हटलेलंच आहे. म्हणून उद्या थोडीशी हळद टाकून आपण आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या पतिदेवांवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. उद्या वडाची पूजन करून आल्यानंतर सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. नाहीच जमला सकाळी, संध्याकाळी केला तरीही चालेल. संपूर्ण दिवसभर पौर्णिमा तिथी आहे. फक्त रात्रीचे 10-11 वाजवू नका, 9च्या आतच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं, उद्या पतिदेवांचं औक्षण करायचं आहे. छान असा कुंकवाचा टिळा लावा, पतिदेवांवर थोडेसे अक्षत शिंपडायचे आहे. त्याचबरोबर थोडेसे मूठभर तांदूळ घेऊन पतिदेवांवरून 7 वेळा उतरवून पक्ष्यांना टाकून द्यायचे आहे. तुम्हाला बाहेर पक्ष्यांना टाकून द्यायचे आहे किंवा एखाद्या झाडाच्या पायथ्याशी टाकून दिले, फक्त कोणाचा पाय पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आपल्यामुळे कुणाला त्रास होईल असं कधीच वागू नये. म्हणून काय करायचं, पतिदेवांचं औक्षण करायचं आहे आणि पतीवरून फक्त 7 वेळा तुम्हाला घड्याळाच्या दिशेने 7 वेळा ते तांदूळ, मूठभर तांदूळ, तांदूळ घेताना अख्खेच घ्या, तुकडा वगैरे घेऊ नका. अख्खे तांदूळ घ्यायचे आणि ते 7 वेळा उतरवून आपण बाहेर एखाद्या झाडाखाली किंवा जिथं तुम्ही पक्ष्यांना धान्य टाकत असतात रोज खायला तिथं टाकून द्यायचं आहे. बस. तुम्हाला वाटत असेल तुमच्या मुलांना दृष्ट लागलेली आहे तर हाच उपाय करायचा आहे. मूठभर तांदूळ घ्या आणि मुलांवरून सुद्धा 7 वेळा क्लॉकवाईज घड्याळाच्या दिशेने उतरवून पक्ष्यांना टाकून द्यायचे आहे. पतीवरून मुलांवरून दृष्ट काढून झाल्यानंतर एक नारळ घ्यायचा. आता आता आपल्या पतिदेवांची दृष्ट काढून झाली, मुलांची झाली, आता आपल्या घराची, राहत्या घराची सुद्धा एक दृष्ट काढायची आहे. उद्या पौर्णिमा तिथी, संपूर्ण दिवस रात्र पौर्णिमा तिथी आहे. अगदी रात्रीच्या 10पर्यंत तुम्ही घरावरून एक नारळ उतरवून टाकायचा आहे. जसं पती मुलांवरून 7 वेळा आपण तांदूळ उतरव, तसंच आपल्याला आपल्या मुख्य दारावरून बाहेर उभं राहायचं आपल्या घराच्या, आणि आपल्या घरावरून 7 वेळा नारळ उतरवून बाहेर टाकून द्यायचा आहे. तुम्ही डस्टबिनमध्ये टाकून दिला तरीही चालेल, तुम्ही फक्त कुणाच्या पायाशी येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. एखाद्या कोपऱ्यात टाकून द्या, डस्टबिनमध्ये टाकून द्या, एखाद्या गटरीत टाकला तरीही चालेल, फक्त कुणाच्या पायाशी येणार नाही याची काळजी घ्या. आपल्या घराची नजर उतरवून 7 वेळा नारळ घड्याळाच्या दिशेने उतरवून फोडून टाकला तुम्ही तरीही चालेल, फक्त कुणाच्या पायाशी येऊ देऊ नका. त्याचबरोबर आता एक छान उपाय सांगणार आहे. कुमारिका असतील ज्यांच्या लग्नाकार्यात अडथळे येत आहे, मग अशा वेळी आई वडील खूप थकलेले असतात, खूप प्रयत्न करतात, मुला मुलींचे लग्न ठरत नाही. मग उद्या वटसावित्री पौर्णिमा आहे, छानसा अगदी साधा सोपा उपाय सांगत आहे, सर्वांनी करा. लगेच लग्न जमण्यात तुम्हाला मदत होईल. काही अडथळे येत असतील, कुंडलीत वगैरे काही दोष असतील ते सुद्धा निवारण होतील, असा उपाय सांगत आहे. तुम्हाला काय करायचं आहे, 5 हळकुंड घ्यायचे आहे, 5 हळकुंड घ्यायचे आहे. एखाद्या कपड्यात तुम्ही पांढरा कपडा घ्या, लाल घ्या, पिवळा घ्या, फक्त स्वच्छ कपडा घ्यायचा आहे, अगदी लहानसा घ्यायचा. त्यात ते 5 हळकुंड ठेवायचे. त्याचबरोबर एक लहानसं गुलाबाचं फूल घ्यायचं, एक पिवळं झेंडूचं फूल घ्या आणि एखादं पांढरं फूल घ्यायचं आहे तुम्हाला. अशी 3 रंगाची तुम्हाला फुलं घ्यायची आहे आणि 5 हळकुंड घ्यायचे आहे. आणि मुलाने उपाय करा, मुलीने करा, दोन्हींनी केलं तरीही चालेल. आता मुलगा किंवा मुलगी दुसऱ्या गावी शिकत असतील आणि आई वडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल, आईने केला तरीही चालेल. तर मग काय करायचं आहे <clears throat> तुम्हाला, 5 हळकुंड, एक गुलाबाचं लाल गुलाबाचं फूल, एक पिवळं झेंडूचं वगैरे फूल घ्यायचं आहे आणि एक पांढरं कोणतंही फूल घेतलं, फक्त चमेलीचं घेऊ नका तुम्ही, बाकी तिन्ही फुलं घ्यायची आहे 3 रंगाची. एखाद्या कपड्यात बांधा आणि तुम्हाला वडाच्या फक्त मुळाशी झाडाजवळ ठेवून यायचं आहे. प्रार्थना करायची आहे की लग्नाकार्यातील अडथळे दूर होऊ दे आणि घरी यायचं आहे. बाकी काहीच करू नका, तिथं हळदी कुंकू वाहू नका, काही नाही, फक्त तुम्ही 5 हळकुंड आणि ही 3 रंगाची फुलं तिथं ठेवून यायची आहे. मग बघा काय काय चमत्कार होत आहे. कितीही अडचण असू दे तुमच्या लग्न कार्यातील, ते लगेच दूर होतील आणि योग्य वर वधूला किंवा वराला नक्कीच मिळणार आहे, असा उपाय आहे.
मुलांसाठी आईवडिलांनी म्हणजे आईने उपाय केला तरीही चालेल. मुलगी जर असेल प्रत्यक्ष तिथं उपाय करताना तर अतिउत्तम. मुलीने हा उपाय केला तरीही चालेल. वडाच्या झाडाखाली जाऊन थोडंसं दूध पाणीसुद्धा अर्पण केलं तरी चालेल. एखादा दिवा असेल दिवा लावून द्या. अगरबत्ती वगैरे गूळ खोबरं घेऊन जा, तिथं नैवेद्य ठेवायचा आहे. आणि त्याचबरोबर आता नाहीच जमलं ह्या वस्तू तुम्हाला न्यायला, फक्त तुम्ही 5 हळकुंड आणि 3 रंगाची फुलं घेऊन तिथं ठेवून आला तरीही चालेल. एखाद्या कपड्यात बांधून ठेवायचं आहे आणि घरी यायचं आहे. इतका छान उपाय आहे. वडामध्ये साक्षात ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देवतांचा वास असतो, म्हणून आपण 3 रंगाचे फुलं आणि 5 हळकुंड तिथं अर्पण करत आहोत. खूप चांगला अनुभवी उपाय आहे, उद्या नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.